नवनवीन आणि सुग्रास अशा व्हेजिटेरियन डिशेस बघण्यासाठी A1 Sugras रेसिपीजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंट करून शेअरही करा. नमस्कार. आज आमच्याकडं कोल्हापूरची माणसं येणार आहेत, त्यांच्यासाठी झणझणीत असा मटार बटाटा रस्सा करत आहे. चला तर आता आज आपण कोल्हापुरी जेवण जेवूयात. या अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या आणि मटार बटाटा रस्सा असा हा आजचा बेत. आयत्या वेळेस जर कोणी पाहुणे येणार असतील तर तुम्ही फ्रोझन मटार घरात ठेवले असतील किंवा विकतचे आणले तरीसुद्धा आपण हा बेत अगदी इझिली 10 ते 15 मिनिटात करू शकतो. हे फ्रोझन मटार A1 Sugras रेसिपीमध्ये करून ठेवलेले आहेत, तेच वापरलेले आहेत. असे मटार डिफ्रीजमधनं काढायचे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालून बाजूला ठेवायचे. पुऱ्यांसाठी एका बाजूला कणिकही मळून ठेवलेली आहे. इथं मी लाल मिरच्या एक तासभर पाण्यामध्ये भिजवत ठेवलेल्या होत्या. त्या मिरच्या, खोबरं, जिरे, आलं, 4-5 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर आणि टॅमॅटो हे सगळं मिक्सरमधून वाटून घेत आहे. मी 8 माणसांसाठी हा रस्सा करत आहे, त्यामुळे 2 पळ्या हा तेल घेतलेला आहे. त्यामध्ये मोहरी, हिंग, हळद आणि लाल रंग येण्यासाठी थोडासा बॅडगी मिरचीचं तिखट फोडणीमध्ये घालून सगळं वाटण घालून वाटण छान अगदी तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे. त्यामध्ये अगदी पाव चमचा गोडा मसाला घातलेला आहे आणि परत छान परतून घेत आहे. आता आपण पहिल्यांदा सगळा मसाल्यामध्ये मटार चांगला परतून घेऊयात. त्याला चांगली एक 5 मिनिटाची वाफ आणूयात आणि नंतर तो पाणी घालून शिजवूनही घेऊयात, कारण बटाटा शिजलेला असतो त्यामुळे जास्त त्याला शिजवण्याची गरज नसते. हा मटार शिजवून घेण्यासाठी आपण त्याला छान अजून एक 5 मिनिटाची वाफ देऊन घेऊयात. मटार छान शिजून झालेला आहे, त्यामध्ये बटाटा घालून घेत आहे. असा हा उकडलेला जर बटाटा घातला तर छान घट्टसर असा रस्सा तयार होतो. त्यामध्ये तुम्हाला हवे असल्यास गूळ घाला, नाहीतर तर्रीदार नुसता झणझणीत रस्सा करायचा असेल आणि गोडपणा जर नको असेल तर गूळ नाही घातला तरी चालेल. चवीनुसार मीठ घालून 1-2 मिनिटाची वाफ आणली तर हा रस्सा झालासुद्धा. ह्या रस्स्याबरोबर भाकरी तर छान लागतेच लागते, पण आज मी पुरी आणि रस्सा करायचे ठरवलेलं आहे, त्यामुळं अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या आणि रस्सा असं सर्व करणार आहे.
अगदी आयत्या वेळेस आलेल्या पाहुण्यांसाठी हा अगदी 10 ते 15 मिनिटात होणारा बेत आहे. ही अशी मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच टम्म फुगलेली पुरी आणि तर्रीदार मटार बटाटा रस्सा. अशा या मटार बटाटा रस्सा आणि पुरीने आमचे तर पाहुणे खुश होणार आहेत. पुन्हा भेटूयात अशीच छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.